अभिनेत्री usha nadkarni यांनी मराठीसोबतच हिंदी सिनेविश्वातही आपल्या अभिनयाची जादू दाखवली आहे. हिंदीतील पवित्र रिश्ता या मालिकेमुळे usha nadkarni यांना एक वेगळी ओळख मिळाली. तर rustom चित्रपटातील त्यांच्या अभिनयासाठी त्यांना दादासाहेब फाळके एक्सलन्स अवॉर्डसुद्धा मिळाला. पण तुम्हाला माहिती आहे का, उषा यांनी चित्रपटसृष्टीत काम करण्यास सुरुवात केली तेव्हा त्यांच्या आईंनी त्यांना घरातून बाहेर काढलं होतं. नेमका हा किस्सा काय, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. जेव्हा माझ्या पहिल्या नाटकाचा पहिला शो होता तेव्हा आईकडून त्यासाठी परवानगी घ्यायची होती. त्यावेळी तिला खूप मनावलं, फक्त एकदा काम करू दे असं म्हटलं. अशा प्रकारे माझ्या कामांना सुरुवात झाली. एक दिवस आईला राग आला आणि माझे सगळे कपडे घेऊन तिने गॅलरीत फेकून दिले आणि घरातून चालती हो असं मला म्हणाली, असं उषाताईंनी एबीपी माझाच्या मुलाखतीत म्हटले. त्यानंतर मला माझ्या कामांसाठी पुरस्कार मिळू लागले. मग माझ्यावर त्यांचा विश्वास बसला आणि त्यांनी मला घरी परत बोलावलं, असाही खुलासा उषाताईंनी केलाय. तर हिंदी सिनेसृष्टीमध्ये मराठी कलाकारांना पैशांवरून नेहमीच दुय्यम वागणूक दिली गेली आहे, असाही खुलासा उषाताईंनी केलाय. मला दोन वेळा हिंदी बिग बॉसची ऑफर आली, पण मी दोन्ही वेळेला त्यांना नकार दिला. तिसऱ्या वेळी मराठी बिग बॉससाठी मला फोन आला, पण यावेळी विचार केला की आपल्याच माणसांचा बिग बॉस आहे, आपलीच सर्व माणसं असणार म्हणून हो म्हटलं. पण हा माझा विचार चुकीचा ठरला, असंही उषाताईंनी म्हटलं आहे. उषाताईंचा कोणता चित्रपट किंवा कोणती मालिका तुम्हाला आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.